नमस्कार मित्रांनो, महायुती सरकारची चारो बाजूंनी कोंडी, कारण काय, राज्यात नेमकी घडतंय काय आणि चालू काय आहे हे आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने हैदराबाद गॅजेट लागू करून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील मराठा आरक्षण आंदोलन शमवण्याचा प्रयत्न केला. मात्र या निर्णयामुळे सरकारसमोर नवीन अडचणी निर्माण झाल्या आहेत. कारण अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती समुदायातील आरक्षणावरून नवा वाद उफाळून आला आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून सामावून घेतल्यानंतर आपलं आरक्षण धोक्यात येऊ शकतं असं काही मागासवर्गीय गटाचे म्हणणे आहे. त्याचवेळी धनगर समाजाच्या आंदोलकांनी हैदराबाद गॅजेटचा दाखला देत अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गात समावेश करण्याची आपली जुनी मागणी आणखी ठामपणे मांडली आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या काही मागण्या सरकारने मान्य केल्यानंतर आता इतर समाजांनीही आपापल्या जुन्या मागण्या पुढे आणल्या आहेत. सध्या विमुक्त जाती आणि भटक्या जमाती या प्रवर्गात असलेले बंजारा समाजानेही अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाची मागणी केली आहे. मात्र त्यांच्या या मागणीला आदिवासी संघटनांकडून तीव्र विरोध होत आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या काही मागण्या सरकारने मान्य केल्यानंतर आता इतर समाजानेही आपल्या जुन्या मागण्या पुढे आणल्या आहेत. सध्या विमुक्त जाती आणि भटक्या जमाती बंजारा समाजाला सध्या ओबीसी प्रवर्गातून तीन पॉईंट पाच टक्के आरक्षण मिळत राज्य सरकार मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागण्या पूर्ण करू शकते, तर मग धनगर समाजातील मागण्या का दुर्लक्ष करत आहेत असा प्रश्न राष्ट्रवादी समाज पक्षाचे प्रमुख महादेव जानकर यांनी उपस्थित केला आहे. महादेव जानकर यांचा पक्ष सध्या राष्ट्रीय लोकशाही आघाडीतील घटक पक्ष आहेत. राज्यात धनगर समाजाची एकूण लोकसंख्या नऊ टक्के असल्याचं सांगितलं जात आहे. पश्चिम आणि उत्तर महाराष्ट्रातील राजकारणात या समाजाचा प्रभाव मानला जातो. भाजपने दोन हजार चौदाच्या आपल्या विधानसभा निवडणूक जाहीरनाम्यात धनगर समाजाचा अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र दहा वर्ष उलटूनही त्यासोबत कोणतेही ठोस पाऊल उचलण्यात आलेले नाहीत असं धनगर नेत्यांचं म्हणणं आहे. जर आमची मागणी मान्य झाली नाही तर फडणवीस सरकारला गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशारा महादेव जानकर यांनी दिला आहे. दरम्यान कोळी समाजानेही आपल्या अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण मिळण्याची मागणी केली आहे. महादेव कोळी, कोळी मल्हार कोळी अशा विविध उपगटाचा समावेश असलेल्या या समाजाने हैदराबाद गॅजेटचा दाखल देत आपली मागणी जोरकपणे मांडली आहे. मराठा समाजाला अनेक पद्धतीने आरक्षणाचा लाभ दिला जात असताना आमच्या मागणीला नकार का दिला जातो असा प्रश्न कोळी समाजातील आंदोलनकर्त्यांनी उपस्थित केला आहे. सुमारे पंचवीस लाख लोकसंख्या असलेले कोळी समाज नाशिक, अहमदनगर व पुणे या जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येने आहेत. बंजारा समाजातील गोर सेना या संघटनेचे अध्यक्ष संदेश चव्हाण यांनी सांगितले की हैदराबाद संस्थाप्रमाणेच बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचा दर्जा मिळाला होता. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने त्यांचा तत्कालीन अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश करावा. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार राज्यात सुमारे एक कोटी इतकी संख्या असलेल्या बंजारा समाजाचे वाशिम, यवतमाळ व बीड या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक प्रमाण आहेत आणि ते भाजपचे पारंपरिक समर्थक मानले जातात. महायुतीने मराठा आरक्षणाचा तिढा काही प्रमाणात सोडवण्याचा प्रयत्न केला असला तरी कुणबी प्रमाणपत्रेद्वारे मराठ्यांना मागच्या दाराने ओबीसीत समावेश केला जात असल्याचा आरोप ओबीसी नेत्यांनी केला आहे. त्या संदर्भात फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळातील काही मंत्री उघडपणे भूमिका घेत आहेत. मग छगन भुजबळांचा हैदराबाद गॅजेटला विरोध, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे नेते आणि राज्याचे अन्न व नागरिक पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी हैदराबाद गॅजेटच्या अधिसूचनेला तीव्र विरोध केला आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे ओबीसी समाजाच्या आरक्षणात वाटेकरी निर्माण होत आहेत. राज्यभरातील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र दिलं जात असल्याचं त्यांचा ओबीसी कोट्यात समावेश होत आहे. मग सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बळ असलेल्या तीनशे पन्नास पेक्षा जास्त ओबीसी समुदायाचं काय होईल? राज्य सरकारच्या अधिसूचनेला आमचा तीव्र विरोध आहे, असं भुजबळ यांनी स्पष्ट केलं. भाजप नेते व ओबीसी आरक्षण मुद्द्यावरील मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनीही हैदराबाद गॅजेटच्या अंमलबजावणीबद्दल चिंता व्यक्त केली आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या महिन्यात मुंबईतील आझाद मैदानावर आमरण उपोषण सुरू केले होते. त्यांच्या आंदोलनावर तोडगा काढण्यासाठी राज्य सरकारने हैदराबाद आणि सातारा गॅजेटची अंमलबजावणी करण्यासंदर्भात अधिसूचना काढली. या अधिसूचनेनुसार मराठवाड्यातील मराठ्यांच्या कुणबी नोंदी सापडल्यास त्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षणाचा लाभ मिळणार आहे. एकोणीसशे अठरा सालच्या या हैदराबाद गॅजेटची निर्मिती तत्कालीन निजामशाहीत हैदराबाद राज्याने केली होती. त्यावेळी निजामशाहींनी सतरा जिल्ह्यामध्ये जाती, धर्म, व्यवसाय व जमिनीच्या नोंदीची माहिती गोळा करण्याचे आदेश दिले होते. या सतरा जिल्ह्यापैकी पाच जिल्हे छत्रपती संभाजीनगर, पूर्वीचे औरंगाबाद, परभणी, बीड, नांदेड व धाराशिव म्हणजेच पूर्वीचे उस्मानाबाद सध्या मराठवाड्यात आहेत. मग राज्यात मराठा विरोध ओबीसी असा वाद, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. दरम्यान राज्य सरकारच्या हैदराबाद गॅजेट संदर्भातील अधिसूचनेमुळे ओबीसी आणि मराठा समाजातील वाद आणखी उफाळून आला आहे. दोन हजार सतरा आणि अठराच्या मराठा आरक्षण आंदोलनानंतरही दोन्ही समाजात गाव आणि तालुका पातळीवर संघर्ष निर्माण झाला होता. The Indian एक्सप्रेसशी बोलताना एका ओबीसी नेत्याने सांगितले की मराठा समाज हा त्यांच्या मागण्या आक्रमकपणे मांडतो आणि त्यामुळे सरकारलाही त्यांच्या पुढे नमते घ्यावं लागते. ओबीसी समाजाकडे राजकीय पाठबळ नसल्यामुळे त्यांच्याकडे अनेकदा दुर्लक्ष केलं जातं. मग शरद पवार, प्रकाश आंबेडकर काय म्हणाले आहेत याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात येऊ नयेत अशी मागणी करत पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील ओबीसी कार्यकर्ते रस्त्यावर उतरले असून त्यांनी आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिला आहे. त्यामुळे मराठा नेत्यांवरही दबाव वाढला आहे. मराठा समाजाचे नेते व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी सरकारवर समाजात दुफळी निर्माण करून सामाजिक सलोखा कमकुवत करीत असल्याचा आरोप केला आहे. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर म्हणाले की सर्व राजकीय पक्ष सत्तेसाठी आरक्षणाच्या मुद्द्याचा वापर करत आहेत. समाधान शोधण्याच्या नावाखाली सरकारने गोष्टी आणखी गुंतागुंतीच्या केल्या आहेत. आरक्षणाच्या माध्यमातून अशांततेची बीज पेरून त्यांनी मराठा आणि ओबीसी दोन्ही समाजाला दुखावले आहे. दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आरक्षणासंदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली आहे. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळणार नाहीत. ज्यांच्या नोंदी सापडतील त्यांनाच प्रमाणपत्राचं वाटप केलं जाईल. हा शासन निर्णय समाजाला न्याय देण्यासाठी जारी करण्यात आला आहे. हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी कसून तपासणी केल्यानंतरच केली जाईल आणि फक्त पात्र मराठा समाजालाच कुणबी दर्जा दिला जाईल. कोणतीही परिस्थितीत ओबीसी आरक्षणाबाबत तडजोड केली जाणार नाही असं त्यांनी म्हटलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.